नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पाकिस्तानातून भारतात ड्रग्जची तस्करी होत असल्याचे एका कारवाईतून उघड झाले. गुजरातमध्ये 890 कोटींचे ड्रग्ज पकडण्यात आले होते. त्यातील कृष्णा सानप व दत्ता आंधळे हे दोन आरोपी वर्षभरापासून जेलमध्ये आहेत. त्यांचे मंत्री Dhananjay Munde यांच्यासोबत फोटो आहेत. मुंडे हेच मेन आका असल्याचा दावा आमदार suresh dhas यांनी धाराशिवच्या आक्रोश मोर्चातून केला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख व परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्याच्या मागणीसाठी शनिवारी हा मोर्चा निघाला. आमदार धस म्हणाले, तुमच्या खंडणीआड आल्याने हत्या केली. तत्पूर्वी खंडणीची तक्रार घेऊ नका म्हणून पोलिसांना आकेने फोन केला. आकालाही मोक्का लागला पाहिजे. त्याने बीडच्या महासंस्कृती महोत्सवाच्या माध्यमातून 10 लाख खर्च करून 5 कोटी सरकारी तिजोरीतून काढून खिशात घातले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी Dhananjay Munde यांचा दुरान्नेही संबंध नाही असे म्हटल्याचे सांगत मुंडे दिवसा माणसे मारत आहेत, त्यांना मंत्रिमंडळातून काढा, तुमचे वागणारे बरे नाही असे धस म्हणाले. सरपंच हत्येप्रकरणी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगात गुन्हाही नोंद झाला. खासदार बजरंग सोनवणे यांनी 3 जानेवारीला आयोगात तक्रार दिली आहे. सरपंच संतोष देशमुख यांची कन्या वैभवी म्हणाली, माझ्या वडिलांची हत्या होऊन महिना झाला, अजूनही त्यांना न्याय मिळाला नाही. तर खून व खंडणीतील आरोपी एकच आहेत, सर्वांवर मोक्का लावा, अन्यथा आम्ही हे राज्य बंद पाडू असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.